यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात आपल्या भेटीला येत आहेत श्री स्वामी समर्थ कृषी केंद्राचे प्रमुख आणि कृषी तज्ज्ञ प्रशांत मोगरे. यांचं श्री स्वामी समर्थ कृषी केंद्र हे पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वाणगाव इथे असून मागील 30 वर्षांपासून ते आपल्या कृषी केंद्रामार्फत कृषी सल्ला आणि मार्गदर्शन शेतकरी बांधवांना देत असतात. श्री मोगरे यांनी ॲग्रिकल्चरमध्ये डिप्लोमा घेतला असून मागील 30 वर्षांचा त्यांचा ह्या क्षेत्रातला अनुभव शेतकरी बांधवांना समृद्ध करणारा आहे. श्री मोगरे यांनी आपल्या कृषी सल्लागार म्हणून सुरुवात पालघर जिल्ह्यातील सर्वात पहिलं कृषी सेवा केंद्र दांडेकर अँड सन्स इथून केली. आज त्यांचं स्वतःचं कृषी केंद्र मागील 20 वर्षांपासून शेतकऱ्यांना कृषी सेवा देत आहे. स्वतःचा व्यवसाय सांभाळत आपल्या ज्ञानाचा उपयोग शेतकऱ्यांना करून देणाऱ्या प्रशांत मोगरे यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की व्यवसाय क्षेत्रात कार्य करणाऱ्या अनेक उद्योजकांशी आम्ही सातत्याने संवाद साधत असतो. याच्या मागचा उद्देश हा आहे की पुढे येणाऱ्या तरुण पिढीला ह्या उद्योजकांच्या तर्फे मार्गदर्शन मिळावं आणि त्यांनासुद्धा उद्योग व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळावी. आज सुद्धा असेच एक व्यावसायिक आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत, ज्यांचं नाव आहे प्रशांत मोगरे. सर, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार नमस्कार.
प्रशांत मोगरे हे कृषी क्षेत्रामध्ये गेल्या 25 वर्षाहून अधिक काळ शेतकऱ्यांना तज्ज्ञ म्हणून मार्गदर्शन करतायत. त्याचबरोबर स्वामी समर्थ कृषी केंद्र या त्यांच्या केंद्राद्वारे शेतकऱ्यांना ज्या उपयुक्त गोष्टी शेतीसाठी लागत असतात त्याची विक्री ते सातत्याने करतात. त्यांचा हा सगळा प्रवास कसा आहे, चला जाणून घेऊया त्यांच्याकडून, मारूया त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा. सर, आपलं पालघर जिल्हा हा जो आहे हा ढोबळी मिरची किंवा हिरवी मिरची याचा व्यवसाय करण्यासाठी किंवा त्याची लागवड करून त्याला भाज्यांना व्यवसायाचा दर्जा मिळावा म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि त्याची खूप मागणी आहे.
हां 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 हो.
तर ह्या मागणीमागचं असं काय खास कारण आहे की त्या परिसरामध्ये अशी काय विशेषता आहे की ह्या मिरच्यांना बाजारात खूप मागणी आहे?
इथे समुद्रकिनारी असल्याकारणाने ते उष्ण दमट हवामान आहे इकडे पहिल्यांदा, म्हणजे ते क्लायमेट आहे तिथे सूट होते आहे.
हं. हं.
तिकडे पूर्णतः ह्या मिरची उत्पादनात जे क्लायमेट लागते ते चांगलं आहे तिथे क्लायमेट, त्यामुळे तिकडे उत्पादन भरपूर प्रमाणात तिकडे होते आहे. आता याच्यामध्ये आधुनिकपणा त्याच्यामध्ये आलेला आहे. लोक आता शेडनेटमध्ये आता मिरची उत्पादन करीत आहेत. आता पॉलिहाऊसमध्ये सुद्धा लोकांनी लागवड करायला सुरुवात केलेली आहे आणि याच्यातून भरपूर उत्पादन त्यांना मिळते आहे.
हं.
दिवसेंदिवस त्यांना तसे संकटही हवामानाशी झगडायला लागते आहे, संकटसुद्धा त्यांना येत आहेत. त्यांना उदाहरणार्थ आता हा मे महिन्या अचानक त्यांना वादळी वाराचा पाऊस झालेला आहे, नुकसानसुद्धा त्यांचं होतं आहे.
हो.
हा एक खर्चिक पद्धत आहे.
हं.
साधारणतः एका नेटचं जर उत्पादन केलं, एक एकरीचा खर्च म्हटला तो 5 लाख रुपये एक एकराचा खर्च आहे.
हं.
यांचा 30-30 40-40 एकर यांचं कमीत कमी लागवड असते एक एकराची आणि निसर्गावरतीच हे सर्व अवलंबून असते.
हं, हं, हं. पण सर, निसर्गाचा आता काही समतोलच राहिला नाही. कधी पाऊस येतो, कधी ऊन असतं, कधी थंडी असते. मग अशा वेळेला शेतकरी या संकटाला कसं सामोरा जातो?
आता विषय असा असतो, जेव्हा आपण एखादं उत्पादन विकत असतो आपल्याला माहिती असतो आपला नफा किती आहे, परंतु शेतकऱ्याला मातीतून किती नक्की मिळणार हे आपण सांगू शकत नाही आहे.
हां.
ही शेवटी रिस्कच आहे. ही जी शेतकरी जी आपण वाण जी लावतो आणि त्याच्यापासून का उत्पन्न मिळेल, किती उत्पादन मिळेल हे काही सांगता येत नाही.
हं. हं, हं.
पुन्हा असं आहे की आपले जे एखादं उत्पन्न असेल तर बाजारभाव ठरवण्याचा अधिकार आपला असतो, परंतु शेतीमध्ये बाजारभाव ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्याला मुळीच नसतो आणि हा फार विचित्र प्रकार आहे, विरोधाभास आहे आणि हे याच्यातून काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे, याला कुठेतरी हमीभाव दिला गेला पाहिजे असं आम्हाला वाटते.
हो ना. विरोधाभास आहे. हं.
जसं उसाला हमीभाव मिळतो, कापसाला हमीभाव मिळतो, त्याच्यानंतर सोयाबीनला हमीभाव मिळतो, तसं मिरची पिकाला सुद्धा एक हमीभाव दिला गेला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्याला कळेल तरी की आपण जी काय लागवड केलेली आहे ही लागवड केल्यानंतर आपल्याला उत्पादन मिळाल्यानंतर हा बाजारभाव आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यातूनच माणूस विचार करेल की आपण ही लागवड केली पाहिजे.
हं, हं, हं. हं. म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे की जसं पावसाचा आता अंदाज राहिलेला नाही, हवामानाचा अंदाज राहिलेला नाही, तशा आपल्या मालाला किती भाव मिळणार आहे याचा सुद्धा शेतकऱ्याला अंदाज नाही आहे.
नाही नाही, हां, अंदाज नाही,
तो फक्त कष्ट करतोय.
फक्त कष्ट करतो आणि मातीतून पिकवणं एवढं सोपं नाही आहे. कारण काय झालं, दिवसेंदिवसमध्ये जमिनी जुन्या होत चाललेल्या आहेत आणि दिवसेंदिवसमध्ये विभक्त कुटुंब पद्धती आल्यामुळे प्रत्येकाचा विभक्तपणा आल्यामुळे जमिनीची वाटणी होत आहे. त्याच्यातून तीच तीच जमीन कंटिन्यू करणं ती सोपं गोष्ट नाही, कारण त्याच्यामध्ये नेहमी रासायनिक खतांची मात्रा दिल्या गेल्या कारणाने होते काय याच्यामध्ये माहिती का, फंगस निर्माण होतो जमिनीमध्ये, विल्ट निर्माण होतो आणि त्यामुळे उत्पादनावरती परिणाम होतो. पुन्हा काही वेळेला असं होते, मिरची पीक लागल्यानंतर सुद्धा झाडं मरायला सुरुवात होतात.
पण मग ह्याही परिस्थितीत तिथल्या ढोबळ्या मिरचीला आणि तिथल्या हिरव्या मिरचीला पालघर जिल्ह्यातल्या जिथे तुम्ही काम करता एवढी मागणी आहे, त्याची विशेषता काय आहे?
हां हां हां, विशेषतः म्हणजे त्याच्यावरती मेहनत आहे पहिली गोष्ट, की जी मार्केटमध्ये जी विशेषतः त्यांना ते प्रगतशील शेतकरी आहेत, कृषीभूषण शेतकरी आहेत आणि आमचे इतर सुद्धा शेतकरी आहेत, हे एकमेकांना त्यांचे ॲग्रिकल्चर ग्रुप केलेले आहेत.
हं. हं.
त्यांचे एक म्हणजे माहिती ते पुरवत असतात एकमेकाला, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे.
हं, हं.
तर त्याच्यामार्फत ते माहिती पुरवत असतात. मग आपल्या जमिनीमध्ये कुठची कमतरता आहे, या जमिनीचं चेकिंग केलं जाते. ते एखाद्या पोटॅशची मात्रा कमतरता असेल किंवा सूक्ष्म अशा अन्नद्रव्यांची कमतरता असेल, अशा अन्नद्रव्याचं त्याच्यात टाकली जातात. आणि त्या तुम्ही जर पाहिलं भोपळी मिरची तर ते त्याला अक्षरशः शायनिंग असते, त्याला पूर्णतः शायनिंग चमक असते त्याच्यावर, जसं काय प्लॅस्टिक कोटेड केलं अशी चमक असते त्याच्यावरती.
हो, चमक असते. हो हो. मग तेच मला विचारायचंय की त्या जमिनीची ही विशेषता आहे की शेतकऱ्यांचे अथक वेगळे प्रयत्न आहेत?
हां, तर वेगळे प्रयत्न येते, हे वेगळे प्रयत्नांनीच ते शक्य असते आणि त्यामुळे ते शायनिंग फळाने आली जाते.
हां हां हां. पण मग कृषी मान्य म्हणजे सरकार मान्य जे कृषी केंद्र आहेत त्यांचा शेतकऱ्यांना कसा फायदा होतो, किंवा ज्या शेतकऱ्यांना माहिती नसेल बघणाऱ्या हा कार्यक्रम, त्यांना तुम्ही काय सांगू शकाल ह्याच्या माध्यमातून?
हां हां हां. एखादा शेतकरी नवीन असतो, तो या शेतात उतरतो शेतकऱ्यांमार्फत, तर तो पहिल्यांदा सल्ला कुठे घेणार, तर कृषी केंद्रामध्ये जाऊन सल्ला घेणार की आम्हाला ही अशी लागवड करायची आहे.
हां. हं. हं.
तर आम्ही त्यांना सल्ला देतो किती तुम्ही क्षेत्र लागवड साधारणतः करणार आहेत. तर ते म्हणाले मिरचीचं आम्ही एखाद दोन क्षेत्र, एखाद एकर किंवा 2 एकर. तर आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही एक दोन एकर क्षेत्र करून तुम्हाला ही मिरची परवडणार नाही. आम्ही आधीच त्यांना सांगतो ट्राय करा तुम्ही आधी, लहान लहान खाचरं पद्धती आमच्याकडे आहेत, तुम्ही खाचरं पद्धतीने लागवड करा, पण तुम्हाला त्याची अत्याधुनिक जोड द्यायला लागेल, तुम्हाला ठिबक सिंचन करावं लागेल, त्याच्यावरती सरकारी अनुदान त्याच्यावरती तुम्हाला मिळते आहे, तुम्ही ठिबक सिंचन करून घ्या, त्याच्यावरती तुम्ही मल्चिंग करा.
हं. हं, हं. हं, हं. हं.
एवढं करून तुमची कुठे पहिल्या वर्षी लेवल सेवल होईल, पहिल्याच वर्षी काय तुम्ही कमावणार नाही आहेत. मग ते तुमचं जे ठिबक सिंचन राहील किंवा मल्चिंग पेपरचा दरवर्षी बदलायला लागतो आहे, त्याच्यावरती यांत्रिकीकरण काही ट्रॅक्टर असतील तुमच्याकडे, याच्यातून तुम्ही मेहनत घेतल्यानंतरच तुम्हाला इथे पुढच्या वर्षी फळ मिळणार आहे.
हं, हं.
पुढच्या लेवल सेवल फक्त होईल तुमची, लगेच 1-2 एकरामध्ये उत्पादन नाही मिळणार.
सर, बरोबर.
हां
ॲग्रीकल्चर महाविद्यालयातून तुम्ही शिक्षण घेतलं, तर त्याचा तुम्ही शेतकऱ्यांना फायदा व्हावा म्हणून कुठल्या प्रकारचा प्रयत्न करताय?
हां हां. माझ्या बाबतीत जरा उलटं घडलं.
हं.
पहिल्यांदा मी अनुभव घेतला आणि नंतर मी ॲग्रिकल्चर केलेलं आहे.
आणि मग अच्छा.
हे माझ्या बाबतीत नेमकं उलटं घडलेलं आहे.
हां.
मी पहिल्यांदा माझे जे प्रोप्रायटर आहेत आमचे या दांडेकरांचे विनुभाऊ दांडेकर, मी विनायक गोपाळ दांडेकर, प्रेमाने आम्ही त्यांना विनुभाऊ दांडेकर सांगतो.
हां, त्या परिसरात त्यांचं खूप काम आहे आणि
हां, ते जवळजवळ 1971पासून तर त्यांचं दुकान आहे, तिथेच मी तिथे पहिल्यांदा होतो.
हो, हो. हं.
त्यांनीच मला हे शिकवलं आणि त्यांच्यामुळेच आम्ही हे आता एवढे अजून प्रगती झालेली आहे आमची, तर त्यांचे आम्ही सर्वस्व आभारी आहेत.
हं, हं. तुम्ही म्हणालात की तुमचा उलटा प्रवास झाला.
हां, उलटा प्रवास झाला.
आधी तुम्ही अनुभव घेतला आणि मग तुम्ही ॲग्रिकल्चरचं प्रशिक्षण घेतलं.
हो, घेतलं.
ते जाणून घ्यायला आवडेल की त्याचा तुम्ही शेतकऱ्यांना कसा उपयोग करून देता?
हां, आता काय झालं, पहिल्यांदा आम्ही या फील्डमध्ये काम करत असल्याकारणे आम्हाला प्रत्येक शेतावरती जायला लागायचं, शेतीवरती अनुभव आम्हाला एक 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 दिले.
हं. हं.
आम्ही आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, समजा आम्ही शेतावरती गेलो, आता नवीन शेतकरी असतो, त्याला हे माहिती नसते तिथे काय केलं पाहिजे.
हं.
मग त्यांना आम्ही शेतकऱ्यांकडून उलटी शिकत गेलो. मग शेतकरी आम्हाला सांगणार की उत्तर दक्षिण सऱ्या पाडल्या पाहिजेत, ज्या सऱ्या पाडतात शेतीसाठी पहिलं खेडून घ्यायचं, जमिनीचं बघायचं की जमीन चोपट जमीन आहे का चिकण जमीन आहे.
अच्छा. हां, हां, हां. हां. हं.
विशेषतः नाशिक साईडला जमीन असते ते पाण्याचा निचरा पटकन होतो, पण आमच्या साईडला पाण्याचा निचरा पटकन होत नाही.
हं.
ही आमची जमिनी चिकण पद्धतीची जमीन आहे. त्या उत्तर दक्षिण सऱ्या मारायच्या.
हां.
उत्तर दक्षिण सऱ्या मारल्यामुळे काय होते, पूर्वचं ऊन सकाळी पूर्वेचं ऊन आणि संध्याकाळी पश्चिमेचं ऊन त्याच्यावरती पडते, त्यामुळे त्याच्या उत्पादनात फरक पडतो.
हं. म्हणजे हे शेतकऱ्यांनीच तुम्हाला शिकवलं आणि मग तुम्ही तज्ञ झालात.
हे शेतकऱ्यांनीच आम्हाला शिकवलेलं आहे आणि आम्ही शेतकऱ्यांचा अनुभव हा फार महत्त्वाचा असतो.
बरोबर.
उदाहरणार्थ मी सांगतो, समजा तुम्ही एका मजुरीवरती काम सोपवलं की बाबा आज दिवसभरात तू हे काम करायचं आहे, ठीक आहे, त्यांनी ते करायला समजा सुरुवात केली, पण तुम्हाला तो जो जो माणूस आहे तोही तुम्हाला बरंच काय काय शिकवत असतो.
हं. हं.
मग तो आपल्या मालकालाही सांगत असतो की भाऊ हे असं नाही केलं पाहिजे, हे असं केल्याने चांगलं होईल.
मला वाटतं शेतकरी प्रॅक्टिकली सगळं शिकत असतो आणि जगत असतो, नाही का?
शिकत असतो शेतकरी हा प्रॅक्टिकलीच, आणि शेतकरी कधीच पूर्ण शिकत नाही.
हो. खरंय.
शेतकरी जन्मापासून तो एकदम लास्ट इयरपर्यंत तो शिकतच असतो.
हां.
ही आपण ठीक आहे, आपण मुलाखत माझी घेत असतो ही आनंद आहे, पण पूर्णतः मी त्यातला तज्ज्ञ नाही,
शेतकरीच तज्ञ आहे असं तुम्हाला म्हणायचंय.
तर शेतकरीच तज्ज्ञ आहे, मी तरी त्यातला तज्ज्ञ नाही.
पण तरी सुद्धा तुमच्या ज्ञानाचा शेतकऱ्यांना कसा उपयोग होतो हे मात्र आपण नक्की जाणून घेणार आहोत.
हां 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 हां
घेतोय एक छोटासा ब्रेक आणि पुन्हा परत येतोय तुमच्याकडे. मंडळी कुठेही जाऊ नका, बघत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. आपण गप्पा मारतोय प्रशांत मोगरे यांच्याशी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, ब्रेकनंतर पुन्हा आपलं स्वागत. आम्हाला एक महत्त्वाची गोष्ट जाणून घ्यायची आहे तुमच्याकडून की सरकारी ज्या योजना असतात शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या, त्या शेतकऱ्यांना कशा माहिती तुम्ही करून देता किंवा त्याच्यातले जे टप्पे आहेत वेगवेगळे ते तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत कसे पोहोचवता?
हां. त्यामध्ये तुम्हाला असं सांगेन, प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवरती एक कृषी अधीक्षकाची निमणूक केलेली असते.
अच्छा.
तिथे प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयात तो हजर असतो.
हं.
ग्रामपंचायत ग्रामसेवकाकडून त्याचा नंबर घ्यायचा, त्या गावाचा एक ग्रुप बनवायचा. व्हॉट्सअप आपल्याकडे आहे, व्हॉट्सअपची सोय असल्याकारणाने व्हॉट्सअप ग्रुप बनवायचा.
सोय आहे. हं.
जी काही शेतकऱ्यांसाठी माहिती शासन आपल्याला देईल ती त्या ग्रुपवरती टाकायची, का शेतकऱ्यांकडे डायरेक्ट पोचली जाते माहिती.
पण ते वाचतात?
वाचतात. आपण जे व्हॉट्सअप बघतात, हल्ली बहुतेक 80% शेतकरी व्हॉट्सअप बघतातच बघतात.
म्हणजे शेतकरी सुद्धा WhatsAppचा उपयोग करतात. <laughs> म्हणजे तंत्रज्ञानाबरोबर ते जुळवून घेत आहेत.
तंत्रज्ञानाची आपण जोड दिलेली आहे, त्याचा उपयोग केला जातो.
हो, हो. हो.
परंतु आता शेतकऱ्यांना हे काही त्यांना कळत नाही की समजा आपण आता शेती आपण लागवड करायची आहे, आपल्याला काय ॲक्च्युली पाहिजे.
हं.
आता एखाद्याला असं गरज असली की आम्हाला ट्रॅक्टर हवा आहे, पण माझ्या ट्रॅक्टरकडे पैसे नाही आहेत, किंवा मला फळबाग लागवड करायची आहे, मला फळबागची लागवडची मला आयडिया नाही आहे, किंवा मला शेततळं करायचं आहे, किंवा मला त्याच्यावर मर्चिंग करायचं आहे, त्याच्यावरती मर्चिंग पेपरचे रोल पाहिजेत, अस्तरीकरण त्याला म्हणतात, अस्तरीकरण करायचे आहे.
हं. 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 हं, हं.
किंवा मला कोल्ड हाऊस स्टोरेज करायचे आहे, यासाठी मला काय करता येईल आणि याच्यावरती किती अनुदान आहे, तर यासाठी काय करायचं, जाऊन ते जे कृषी अधीक्षक असतात त्यांना जाऊन भेटायचं.
हं.
मग त्यांना सांगायचं आम्हाला असं असं करायचं. मग ते तुम्हाला असं गायडन्स देतात की महाडीबीटी एक पोर्टल आहे गव्हर्नमेंटचं, महाडीबीटी पोर्टल आहे.
कुठलं पोर्टल? महाडीबीटी.
हां, त्या पोर्टलवरती जायचं.
अच्छा.
त्या पोर्टलवरती गेल्यानंतर शेतकऱ्याचं त्याच्यात नाव टाकून द्यायचं, सातबारा उतारा जॉईन करायचा, त्याच्यात 8 जॉईन करायचा, फोटो जॉईन करायचे आणि पासबुकाची एक एंट्री करून टाकायची, आधार कार्ड जॉईन करायचं, एवढं त्याची लोड करायचं.
हं, हं.
मग ते आपण मागणी करायची त्यांच्याकडे, पूर्वसंमती त्याला म्हणतात, की मला हे असं असं करायचं आहे, याच्यामध्ये एक मला काहीतरी करायचं आहे, तर आम्हाला तुम्ही पूर्वसंमती द्या.
ओके. हं.
पूर्वसंमती दिल्यानंतर ते एखाद 2 महिन्यांनी सँक्शन होते की तुम्हाला पूर्वसंमती दिली, तुम्हाला ठिबक सिंचन करण्याला काही हरकत नाही, आम्ही तुम्हाला अनुदान देऊ. मग ती अनुदान आपण घेण्यासाठी पहिले स्वतःचा खर्च करावा लागतो.
हं.
मग गव्हर्नमेंट आपल्याला 2 महिने 3 महिने ते आपल्याला मंजूर करते आणि आपल्या खात्यामध्ये ते जमा होते.
म्हणजे प्रत्येक परिसरामध्ये जे कृषी क्षेत्र केंद्र आहे त्याच्याद्वारे शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचते असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां हां
कारण आता ज्या पोर्टलचं नाव तुम्ही घेतलं
हां, महाडीबीटी DBT म्हणून बोल.
महाडीबीटी, अतिशय महत्त्वाची माहिती सरांनी दिली आहे की ज्या शेतकऱ्यांना अनुदान कसं मिळवायचं किंवा कर्ज कसं मिळवायचं याची माहिती नसेल त्यांनी महाडीबीटी पोर्टलला नक्की भेट द्या.
हां हां हां. आणि त्याच्यामध्ये आणखीन असं असते, हे जिल्हास्तरीय कृषी अधिकारी असतात किंवा तालुकास्तरीय कृषी अधिकारी असतात आणि कृषी पर्यवेक्षक असतात.
हं, हं. हं.
हे समजा आता उदाहरणार्थ वादळ वारा झाला किंवा भाताचं नुकसान झालेलं आहे, तर अशा वेळी जाऊन शेतामध्ये जाऊन लगेच दुसऱ्या दिवशी पंचनामे करायला लागतात त्यांना.
हं. हं. अच्छा.
तर पंचनामे केल्याशिवाय त्यांना कधी अनुदान मिळणार नाही आहे किंवा जे काही नुकसान भरपाई त्यांना पाहिजे असते तर त्यांना जाऊन शेतात जाऊन पटापट पंचनामे करायला लागतात त्यांना.
हं, हं. अच्छा.
हां, तर तसं तलाठी कार्यालयासुद्धा मदत त्यांना करतात, ग्रामसेवक मदत करतात आणि मेन मेन कृषी प्रभागाचा रोल फार महत्त्वाचा असतो.
मला असं वाटतं शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना आहेत, फक्त त्या त्यांच्यापर्यंत नीट पद्धतीने पोचायला हव्या आणि त्याच्यासाठी तुम्ही तज्ज्ञ म्हणून खूप छान काम करताय.
आहेत आहेत. हां हां
सर, पिकांच्या लावणीपासून ते काढणीपर्यंत किंवा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जी कीड येते किंवा काहीतरी शेतीला इजा पोहोचते त्यावेळेला त्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन तुम्ही शेतकऱ्यांना कशा प्रकारे करता?
हां. याच्यामध्ये असं असते, शेवटी जो मेन असतो हा शेतकरी असतो.
हं.
त्यांनी चुकीची माहिती जर आम्हाला पुरवली तर आमचं चुकीची औषधं दिली जाते.
हं, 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 हं.
पहिल्यांदा शेतकऱ्याला माहिती असलं पाहिजे की आपल्या शेतावरती नक्की काय रोग झालेला आहे, काय कीड पडलेली आहे, काय त्याच्यावरती थ्रिप्स आहे का, त्याच्यावरती माइट्स आहे का, किंवा आपल्यावरती काय बुरशीनाशकाचा अटॅक झालेला आहे का, हे शेतकऱ्याला माहिती पाहिजे पहिल्यांदा.
हं. पण ते अनुभवाच्या आधारेच कळत असेल ना त्याला?
त्यांना ते अनुभवाच्याच आधारे कळते.
हां.
काही वेळेला आम्ही स्वतः त्यांना सल्ला देतो. आम्ही जर वाडीत जर त्यांच्या गेलो तर आम्ही त्यांना सांगतो की हा हा तुमचा प्रॉब्लेम आहे, हे चुकीचं औषध तुम्ही मारू नका, हे तुम्ही औषधं मारा तुम्ही, असं त्यांना कृषी केंद्रवाले त्यांना सल्ला देतात.
हं. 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 हं, हं. हं, हं.
परंतु काही वेळेला काय होतं, आमच्यातून सुद्धा आम्ही शेवटी माणूसच आहेत, आमच्या चुका घडत नाही अशा तर मी म्हणत नाही आहे. त्यांनी जर आम्हाला सांगितलं की कीड आहे, आणि आम्ही त्यांना दिलं थ्रिप्स आणि माईटचं औषध दिलं, तर ते चुकीचं औषध होऊ शकते, नुकसान हा होऊ शकतो.
अच्छा. मग त्यांनी पिकाचं नुकसान होऊ शकतं. हां.
तर त्यांनी सांगितलं पाहिजे मला की ॲक्च्युली काय झालेलं आहे, किंवा त्यांना जर बुरशीनाशक जर त्यांना हवं आहे तर त्यांना सांगितलं पाहिजे.
हं, हं.
उदाहरणार्थ थंडीमध्ये भुरी हा रोग एक प्रकार येतो, भुरी येतो, हां, ती पानाच्या खाली कशी राखाडीसारखी असते, त्याला भुरी म्हणतात त्यांना.
कुठला? भुरी. अच्छा. हो, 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 हो.
आणि त्यामुळे ताबडतोब चांगलं पीक असं उभं असणारं पीक पिवळं पडायला लागते, पानं पिवळी पडायला लागतात त्याची आणि पानं खडून जातात त्याची.
हां. हं.
हे ताबडतोब लक्षात आलं पाहिजे की याच्यावरती भुरी आलेली आहे किंवा बुरशी आलेली आहे, तर त्यानुसार त्याला बुरशीनाशकं द्यायला लागतात त्याला.
म्हणजे मग त्याच्यासाठी काही स्पेसिफिक असं फर्टिलायझर किंवा त्याच्यासाठी कीटकनाशक काही वेगळ्या प्रकारचं असतं?
असतात प्रत्येक कंपनीची वेगवेगळी फर्टिलायझर आहेत, वेगवेगळी कीटकनाशक आहेत आणि प्रत्येक कंपनीची आणि प्रत्येक स्टँडर्डनुसार शक्यतो घेतलेली बरी असतात.
हां. हं. हं, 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 हं.
शक्यतो खताच्या सुद्धा मात्रा असतात. तुम्हाला समजा एखादा असा प्रश्न निर्माण झाला की मला एखाद्याने सांगितलं की आत्ता मी लागवड जस्ट केलेली आहे आणि तिची वाढ झाली पाहिजे, तर मी लगेच डोक्यात माझ्या आलं पाहिजे की याला ह्युमिक ॲसिड दिलं पाहिजे, तर याची मुळं वाढली पाहिजेत पहिल्यांदा आणि त्याला 19-19ची मात्रा दिली, स्टार्टला दिली पाहिजे.
हं. हं, हं.
पण तोच जो मला सांगायला गेला की आता हे वाढल्यानंतर ते फार उंच वाढत आहेत, आता त्याला ब्रँचेस फुटल्या पाहिजेत, तर मी सांगेन ना तुम्ही 12-61ची तुम्ही याच्यावरती फवारणी करा. तो सांगेल मला झाडांना बाज कमी आहे, झाडांना बाज कमी आहे, तर मी लगेच विचार करणे याला नत्राची मात्रा कमी देऊन टाकायची, नत्रानी वाढ नुसती उंची वाढणार आहे, नत्रानी काय त्याचा उपयोग होणार नाही आहे, त्याला 0-52-34 दिलं पाहिजे की याच्यामध्ये बाजसुद्धा वाढेल आणि फळाची साईजसुद्धा वाढेल.
हां. अच्छा. सर, फार इंटरेस्टिंग आहे सगळं.
हां
मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये एक गुरु असतो, तसं तुम्ही शेतकऱ्यांसाठी गुरु आहात, मार्गदर्शन करणारे.
हां
आपण ह्या गप्पा अशाच सुरू ठेवणार आहोत. कुठेही जाऊ नका, बघत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेकनंतर कृषी तज्ज्ञ प्रशांत मोगरे यांच्याशी पुन्हा गप्पा मारूया. सर, तंत्रज्ञान खूप विकसित झालंय, आधुनिक तंत्रज्ञान. तर आधुनिक तंत्रज्ञान आणि पारंपरिक शेती हे बदलते टप्पे तुम्ही अनेक वर्ष काम करताय त्यामुळे बघितले आहेत.
बरोबर.
हे कसे जाणवतात बदल तुम्हाला?
पूर्वी पारंपरिक पद्धतीमध्ये काय करायचं, तेव्हा ठिबक सिंचन नव्हतं, पाणी सोडून दिलं जायचं, त्यामुळे काय व्हायचं, तण उगवायचं, पाण्यामुळे इतर तण उगवायचं, मग पुन्हा तो तण काढण्याचा खर्च आला शेतकऱ्यांना.
हं. हं. हां. बरं.
अतिशय जास्त पाणी दिल्या गेल्यानंतर मर रोगाचा प्रॉब्लेम यायचा पहिल्यांदा. पण आता लागलं की आधुनिक शेती आली, आता लोक जो 70-80% लोक ठिबक सिंचन करतात, ठिबक सिंचनाद्वारे खतं दिली जातात आणि त्यांना ती ही आधुनिक आली, ठिबक सिंचन ही आधुनिक आली.
पण हा पारंपरिकच. ही आधुनिक पद्धती आहे.
पारंपरिक पद्धत काय झाली की पाणी असं डायरेक्ट सोडून दिलं जायचं सऱ्यांना.
हं.
पूर्वीच्या काळी आणि आताच्या काळी हा फरक आहे. पूर्वीच्या काळी मजूर वर्ग पटकन अवेलेबल व्हायचा, आता मजूर वर्ग एवढा इझिली एवढा अवेलेबल होत नाही.
मजूर मिळणं खूप कठीण झालंय. हं, हं, हं.
आणि मजूर वर्ग नुसता मजूर वर्ग असून चालत नाही, तो कुशल असला पाहिजे.
त्यांना कुशल असला पाहिजे.
कारण आता ना उदाहरणार्थ समजा शेतकऱ्याला आपण सांगितलं, एखाद्या मालकाने सांगितलं आज शेतात तू ही फवारणी कर, आणि तो निघून गेला, पण त्यांनी समजा त्या औषधाचं प्रमाण जे सांगितलेलं असते ते जास्त घेतलं तर त्याच्यात स्कॉर्चिंग येईल पिकावरती.
हं. हं.
ते पीक जळून जाईल. ते त्या पिकात त्यांनी जी मात्रा दिलेली आहे, जी आम्ही सांगितलेली आहे आणि जी शेतकऱ्यांनी त्यांच्या माणसाला सांगितलेली आहे, ती मात्रा बरोबर घेणं गरजेचं असते.
म्हणजे शेतकरी आणि शेतमजूर या आणि फवारणी आणि कीटक यांचा उचित बॅलन्स पुन्हा त्याच्यामध्ये साधणं गरजेचं आहे.
हां हां पाहिजे. हां
सर, आत्ता तुम्ही एक फार चांगला शब्द प्रयोग केला की कुशल शेतीत काम करणारा कुशल मजूर वर्ग, मग त्यांच्यासाठी प्रशिक्षण देणाऱ्या काही संस्था आहेत का की उत्तम कसं काम करावं?
हां हां आहेत ना. त्याच्यात कृषी अधिकारी असतात, हे जात असतात वाड्यांवर, प्रत्येकाच्या व्हिजिट देत असतात.
हं. हं, हं. हं.
ते सांगतात कृषी आपण कीटकनाशकांची हाताळणी कशी करायची.
अच्छा.
त्याच्यामध्ये त्या ट्रँगल असतात, एक रेड ट्रँगल असतो, येलो ट्रँगल असतो, ब्ल्यू ट्रँगल असतो, एक ग्रीन ट्रँगल असतो.
हं.
तर त्याच्यातला रेड ट्रँगल आहे ते अतिविषारी औषध आहे.
अच्छा.
त्याच्यातलं जर तो कमी विषारी असेल तर पिवळा असेल, ब्ल्यू असेल तर त्याच्यापेक्षा कमी विषारी असेल, जैविक असेल तर हिरवा ग्रीनमध्ये सुद्धा असणार आहे याच्यामध्ये. आणि हे काय करायचं माहिती आहे, कीटकनाशक जरी वापरली ना तरी ही बंद याच्यात ठेवून द्यायची, कडीकुलपात ठेवून द्यायची, याचा दुरुपयोग होऊ शकतो. कारण काय असते, काही काहींचे टेन्शन असलं काय असलं तर हे प्रॉब्लेममध्ये हां, तर हे कडीकुलपात मालकांनी ठेवून द्यायची असतात.
आणि शेतकरी सतत ताणातून जात असतो. हं, हं.
पुन्हा हे वापरल्यानंतर काय करायचं असते, विषबाधा होऊ नये कोणाला म्हणून ते पुन्हा जमिनीत गाडून टाकायचे.
हं.
ज्या बॉटल्स असतात त्या जमिनीत गाडून टाकायच्या.
अच्छा.
फवारणी करताना जर डोळ्यावरती उडलं, तोंडात गेलं तर माणसाला सुद्धा इजा व्हायची शक्यता असते, विशेषतः मजूर वर्गाला. ते यांनी कारण पूर्ण ड्रेस वापरायचा, डोक्यामध्ये टोपी घालायची, डोळ्याला गॉगल लावायचा, हातात हँडग्लोव्ज घालायचे, पायामध्ये शूज घालायचे, पूर्ण ड्रेस घालायचा आणि त्यानुसारच ती फवारणी झाली पाहिजे.
हं. सर, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जर त्या फवारणीतलं काही द्रव उरलं तर ते एकतर कडीकुलपात तरी ठेवा किंवा ते शेतीच्या आतमध्ये गाडून चक्क टाकायचं.
हां, ठेवता का ते हे पूर्णतः ते नाश केला पाहिजे त्याचा. नंतर काय होणार आहे, समजा एखाद्या बॉटलमध्ये शिल्लक राहिलं, आपण जरी औषध करतो त्याच्यात पुन्हा पाणी पावसाळ्यात त्याच्यात पाणी गेलं, तेच पाणी नाला वाटे पुन्हा वरती गेलं, ते गुराढोरांनी प्यायलं, आपली जी पशु असतात त्यांनी प्यायलं, तर याचा परिणाम काय होणार आहे, ते पशु मरून जातील ना.
हं. हं. हं, हं. हं.
त्या माणसाचं आता कोणी ओढ्यातलं पाणी प्यायलं तर माणसांना इजा होण्याची शक्यता आहे. तर याच्यावरती फार प्रिकॉशन घेणं फार गरजेचं आहे.
महत्वाचं आहे. आता येणाऱ्या काळात भाजीपाला जो शेतामध्ये तयार होतो त्याच्या विक्रीसाठी काय प्रयत्न केले पाहिजे, याच्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल?
हां हां. आता शेतीमध्ये अनेक हा भाजीपाला जो तयार होतो आहे, याला महत्त्वाची गोष्ट ही शेतीचा जो माल असतो हा नाशिवंत वस्तू आहे.
हं.
हा जास्तीत जास्त 2-3 दिवस राहू शकतो, फळंसुद्धा नाशिवंत वस्तू आहे.
हो.
याला तालुक्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज पाहिजे.
अच्छा.
प्रत्येक तालुका मी जेव्हा भाजाला बाजारभाव असेल तेव्हा तो बरोबर कोल्ड स्टोरेजमध्ये गेला पाहिजे.
हं.
तो म्हणजे
नाही तर लाईफ स्पॅन कमी असल्यामुळे तो खराब होऊन जातो.
तो खराब होऊन जाईल तर त्यांना बाजारभाव सुद्धा मिळत नाही. जेव्हा बाजारभाव नसतो तेव्हा तो कोल्ड स्टोरेजमध्ये गेला पाहिजे.
पण मग आहेत का असे स्टोरेजेस?
आहेत सरकारी योजना आहेत, त्याचा लाभ घेता आला पाहिजे. सरकारने जो अनुदानसुद्धा आहे त्याच्यावरती, पॉलिहाऊसवरती सुद्धा अनुदान आहे सरकारी केलेलं. पण त्यात कसं असते, शेवटी पहिला खर्च आपल्याला करावा लागतो ना त्याचा, नंतर पहिले इन्व्हेस्टमेंट करायला लागतो, नंतर सरकार देते आपल्याला.
पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंट करावी लागते. हं,
आणि त्याचे तालुका पातळीवरती अधिकारी, कृषी अधिकारी वगैरे चांगलं मार्गदर्शन करत असतात, पण त्याचा आपल्याला लाभ घेता आला पाहिजे.
तुमचं जे पालघरमध्ये स्वामी समर्थ कृषी केंद्र आहे त्याच्याद्वारे कशा कशा प्रकारचं काम चालतं?
हां, तसं आम्ही जर पाहिलं तर आता वाणगावमध्ये ॲक्च्युली पालघर तालुक्यातल्या वाणगाव हे आपलं ते गाव आहे वाणगाव, त्याच्यामध्ये स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र आपलं आहे.
वाणगाव. हां.
इथे सर्व दिलाचे आपण मार्गदर्शन इकडे करत असतो.
हं.
आपण ठिबक सिंचनावर सुद्धा मार्गदर्शन करतो. पिकांची काय लागवड केली पाहिजे तेही आपण त्यांना सांगतो.
हं.
तुम्हाला कुठचं पीक लावल्यानंतर तुम्हाला जास्त उत्पादन मिळेल तेही आपण सांगतो.
हं.
येणाऱ्या रोगांविषयी आपण त्यांना मार्गदर्शन करतो.
हं.
माझं क्षेत्र सोडून सुद्धा आपण इतर त्यांना मार्गदर्शन आपण त्यांना करत असतो. जे अनुभवातून जे आपण शिकतो ते आपण द्यायला काहीच हरकत नाही, त्याच्यातून आपला अनुभव वाढत असतो. म्हणजे आम्ही काही वेळेला अशी सहकार्य करतो, एखाद्या आपल्याला कोणी सांगितलं, शेतकऱ्यांचेच काही प्रश्न निर्माण असतात, अरे मोगरे माझ्याकडे असं असं बांबू उरलेले आहेत, कोणाचे काढून दे, तर शेतकरी हे सुद्धा आपले मित्रच असतात सगळे, त्यांना आम्ही सहकार्य करतो. त्यांच्या कोणाकडे कोको समजा उरले आहे, मग काही त्यांची काही समस्या असतील का हेच विचार नाही, त्यांना मार्गदर्शन करतात की आता शेतकऱ्यांचे ग्रुप असतात, मग ते आम्हाला सांगतात की या माझ्याकडे उरले तर मग बघा आमची रोपं उरलेली आहेत तर जरा ते असेल तर कुठच्याही ना नफा ना तोटावरती आपण ती त्यांना विक्री करून देतो आपण त्यांना.
त्याच्यात तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता, मदत करता. म्हणजे हा सगळा परस्पर पूरक असा व्यवहार आहे असं म्हणायला हरकत नाही.
हां
मुलाखतीच्या अगदी अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत.
हां हां
खूप इंटरेस्टिंग आहे हा विषय. मला अगदी जाता जाता एक प्रश्न विचारायचा आहे की शेतकरी आणि त्याची शेती याच्या भवितव्याबद्दल सतत अत्यंत नकारात्मक सूर ऐकू येतो की शेतकऱ्यांचं कठीण आहे, शेतीचे दिवस वाईट आहेत.
बरोबर. हां
तुम्हाला स्वतःला एक शेती तज्ज्ञ म्हणून भविष्यातलं शेतीचं आणि शेतकऱ्याचं आयुष्य कसं असेल असं वाटतं?
हां, बघा एवढी लोकसंख्या म्हटल्यानंतर भारताची अन्न हे तर लागणारच आहे. शेतीला काय केलं पाहिजे माहिती आहे का, म्हणजे मला असं वाटते, हां, हे माझं काय वैयक्तिक मत आहे, मला असं वाटते की औद्योगिकरणाबद्दल एक ग्रीन बेल्ट निर्माण केला पाहिजे.
हां,
एक केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने एक ग्रीन बेल्ट निर्माण केला पाहिजे की हे क्षेत्र राखून ठेवलं जाणार शेतीसाठी आणि यासाठी राखून ठेवलं जाणार, इथे काही औद्योगिकरण होणार नाही.
हा परिसर शेतीसाठी
याच्यातून काय होणार आहे माहिती आहे का, जशी लोकसंख्या वाढत जाईल तसं त्यांना, जसं उदाहरणार्थ आपण आज भात म्हणजे तांदूळ आणि गहू आपण इतर देशांना पुरवतो, का पुरवतो? आपण समृद्ध आहेत म्हणून आपण पुरू शकतो.
म्हणून पुरवतो.
जर आपण पूर्ण हा बेल्टच जर नष्ट केला तर आपण बाहेरच्या देशाला पुरू शकू का?
म्हणजे थोडक्यात तुम्हाला आता असं म्हणायचंय की हा जो सगळा शेतीसाठीचा परिसर हा राखून ठेवला पाहिजे, त्याच्यावर इमारती उभ्या राहायला नको.
हां हां, नाही माहिती, त्या ठराविक ठिकाणी औद्योगिकरण सो हवा याच्यावर म्हणजे दुमत नाही आहे.
आणि हा बरोबर, हो
औद्योगिकरणाबरोबर सुद्धा हा ग्रीन बेल्ट तयार झालेला पाहिजे.
बरोबर.
हा माझा म्हणजे प्राथमिक उद्देश आहे.
सर, तुमच्याकडे खूपच शेतकऱ्यांना सांगण्यासाठी माहिती आहे आणि मला असं वाटतं आज जे शेतकरी बंधू हा कार्यक्रम बघत असतील त्यांना मोगरे सर हे एखाद्या गुरुप्रमाणे आज त्यांच्याशी संवाद साधतायत असं वाटत असेल. तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुमच्या आयुष्यातल्या अनुभवांवर आधारित जे इतकं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आभारी आहे.
मंडळी, गुरु सगळीकडे आहे, त्याला पाहावा लागतो. गुरु पूजून श्रद्धेने अनुभवावा लागतो असं म्हणतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये एक गुरु लागत असतो जो तुम्हाला दिशा दाखवत असतो. मला वाटतं मोगरे सरांचं ॲग्रिकल्चरमधलं ज्ञान आणि शेतीविषयक त्यांचा असलेला अनुभव हे शेतकऱ्यांसाठी गुरुच्या स्थानापेक्षा वेगळं नाही आहे. हा कार्यक्रम तुम्हाला नक्की आवडला असेल. तोपर्यंत नमस्कार.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.